महासंघ मागील अनेक वर्षापासून ओबीसी समाजाच्या संविधानिक मागण्या केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने पूर्ण कराव्यात याकरिता सातत्याने प्रयत्न करत आहेत आणि त्याला दिवसेंदिवस यशसुद्धा मिळत आहे की दोन हजार सोळापासून आतापर्यंत ओबीसी समाजाच्या विद्यार्थी, युवक, जनसामान्य माणूस यांच्या विकासाकरता, प्रगतीकरता, उत्थानाकरता केंद्र आणि राज्य सरकारकडून त्रेचाळीस जी आर काढून घेतलेले आहेत.
अमर माझा तुमचा हात येतो उजवा.
नुकतंच सप्टेंबर महिन्यामध्ये आम्ही जे बावीस दिवस आंदोलन केलं होतं, नागपूरला उपोषण, चंद्रपूरला आमरण उपोषण, नागपूरला मोर्चा, चंद्रपूरला मोर्चा, गोंदियाला मोर्चा, खामगावला मोर्चा आणि त्यानंतर एकोणतीस सप्टेंबरला सरकारसोबत जी सकारात्मक चर्चा झाली होती त्या चर्चेमध्ये आम्हाला जे जे आश्वासन दिले होते ते सर्व आश्वासनावर सरकार कायम राहिलं. त्याच्यामधलं पहिलं आश्वासन होतं की आम्ही मराठा समाजाला ओबीसी संवर्गातून आरक्षण देणार नाही, मराठा समाजाचं ओबीसीकरण करणार नाही आणि सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र सुद्धा देणार नाही. त्या व्यतिरिक्त हॉस्टेलचा प्रश्न होता, स्वाधार योजनेचा प्रश्न होता, स्कॉलरशिपचा प्रश्न होता, हे पूर्ण करण्याचं आश्वासन सुद्धा आम्हाला दिलं होतं.
अमर मस्तक, हा खांदा.
आपल्याला सांगताना अत्यंत आनंद होत आहे की हॉस्टेलचा जी आर निघाला, स्वाधार योजनेचा जी आर निघाला, स्कॉलरशिपचा जी आर निघाला, इतर सर्व जी आर निघाले आणि नुकतंच पंचवीस आणि सव्वीस तारखेला सरकारने मराठा आंदोलकांच्या हातामध्ये जी काही कागदपत्र देऊन मराठा समाजाच्या लोकांचं समाधान केलं आणि त्यांनी ते आंदोलन मागे घेतलं. यामध्ये मी जबाबदारीपूर्वक, खात्रीपूर्वक हे विधान करतो की यामुळे ओबीसी समाजाच्या आरक्षणाला मुळीच धक्का लागलेला नाही. सरकारने जे आश्वासन दिलं होतं ते पाळलं, सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र दिलेले नाही. आता समाजामध्ये गैरसमज पसरविण्याचा जो सातत्याने प्रयत्न होत आहे, आपल्या माध्यमातून मी ओबीसी समाजाला आश्वस्त करू इच्छितो की जे दोन कोटी प्रमाणपत्राचे वितरण झाले, दोन कोटी प्रमाणपत्र, दोन कोटी मराठा ओबीसीमध्ये आले आणि ओबीसी समाजाला भयभीत करण्याचा प्रयत्न काही लोकांकडनं होत आहे.
ज्या अडतीस लाख नोंदींचे प्रमाणपत्र देण्यात आले याचा गवगवा केला जात आहे. हे अडतीसच्या अडतीस लाख प्रमाणपत्र आंदोलन सुरू होण्याच्या पूर्वी वितरित करण्यात आले. आंदोलनानंतर एकही प्रमाणपत्र वितरित झालेलं नाही. उदाहरणार्थ या ठिकाणी मी आपल्याला आत्मविश्वासाने सांगतो की नुसतं जर आमच्या विदर्भातील अकरा जिल्ह्याचं आम्ही उदाहरण घेतलं तर सरकारने जो आकडा प्रकाशित केलेला आहे त्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की पस्तीस लाख नोंदी फक्त आमच्या अकरा जिल्ह्यात सापडल्या. आपण सर्व माध्यमाचे प्रतिनिधी या ठिकाणी आहात. आपण प्रत्येक कलेक्टरला विचारा, तहसीलदाराला विचारा की चोवीस दहा दोन हजार तेवीस शिंदे समितीची स्थापना झाली आंदोलनादरम्यान, तर आजपर्यंत किती नवीन प्रमाणपत्र इश्यू केले, तर आमच्या विदर्भामध्ये तुम्हाला झिरो आकडा मिळेल. म्हणजेच हे पस्तीस लाख त्यापैकी जे काही वीस बावीस लाख प्रमाणपत्र निर्गमित केले आतापर्यंत हे सर्व जुनेच आहे. मग नव्यानं कोण आलाय आमच्या ह्याच्यात? आणि म्हणून राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा हा विजय आहे, राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं हे यश आहे की आमच्या ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागलेला नाही. हे सर्व ओबीसी समाजाने समजून घ्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सलीलदादा देशमुख, उज्ज्वलाताई बोडारे, इतर सर्व राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे पदाधिकारी, या रथयात्रेचे आयोजक राजू चौधरी, अनिल तानपूरकर, उज्ज्वलाताई आहेत या ठिकाणी, आमच्या राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे सर्व पदाधिकारी आणि माझे सर्व समर्थक बंधू आणि भगिनींनो, आधी सांगितल्याप्रमाणे की जेव्हा एकोणतीस तारखेला सरकारसोबत आपली चर्चा झाली होती आणि आपण एक मागणी प्रामुख्याने लावून धरली होती की या राज्यामध्ये बिहार राज्याप्रमाणे संपूर्ण जातीची जनगणना करून त्यांची आकडेवारी लवकरात लवकर जाहीर करण्यात यावी. चर्चा होऊन चार महिने झाले, परंतु अजून त्या प्रक्रियेला सुरुवात झालेली नाही. आणि म्हणून या राज्यात आणि त्याच वेळेस देशात सुद्धा संपूर्ण ओबीसी समाजाची जातनिहाय जनगणना करण्यात यावी. केंद्रामध्ये या राज्यात असलेल्या साठ टक्के ओबीसी करता स्वतंत्र मंत्रालय नाही आहे, ते स्वतंत्र मंत्रालय सुरू करण्यात यावं. सर्व व्यावसायिक अभ्यासक्रमाला शंभर टक्के स्कॉलरशिप लागू करण्यात यावी. वयाच्या साठ वर्षानंतर शेतकरी शेतमजुराला पेन्शन योजना लागू करण्यात यावी. शेतकरी वर्गाला
ओबीसी जनजागृती रथयात्रेला सुरुवात झालेली आहे. जय ओबीसी, जय ओबीसी.
यात्रा
जो ओबीसी पे बात करेगा,
चांदोली बारा, सावंगी, देवळी, वाना डोंगरी, डोह, वाडी.
यात्रेचा मार्ग रथ सर्वात समोर घ्या.